या बहिणी आता सरकारच्या लाडक्या राहणार नाहीत. महायुतीने आपल्या जाहीरनाम्यात जर महायुतीचं सरकार आलं तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता आपण 1500वरून 2100 रुपये करू असं जाहीर केलं. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा अख्खा लोंढा महायुतीकडे शिफ्ट झालेला पाहायला मिळाला. पण आता या योजनेचे नियम अटी बदलणार आहेत आणि या योजनेतून काही लाडक्या बहिणींना वगळण्यात येणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. या योजनेने राज्याचं राजकारण अगदी बदलून टाकलं. विधानसभा निवडणुकीत या योजनेमुळे महिलांनी भरभरून मतदान केलं. राज्यात मतदानाचा टक्का तर वाढलाच, पण दुसऱ्या बाजूला लोकसभेला मोठ्या पराभवाचा सामना करावा लागलेल्या महायुतीला विधानसभेला मात्र दणक्यात यश मिळालं. महायुतीने प्रचारात सुद्धा लाडकी बहीण योजनेचा मुद्दा रेटून धरला. महायुतीचे सगळे नेते प्रचारात फक्त 1500 रुपये मिळाले का हे विचारत होते, तर दुसऱ्या बाजूला विरोधकांकडून या योजनेचा भलताच विरोध पाहायला मिळाला होता. राज्याच्या तिजोरीवर ताण येतोय असं म्हणत विरोधकांनी रान उठवलं होतं. पण लाडकी बहिणींनी मात्र मिठाला जागल्या, आपल्या लाडक्या भावाच्या पदरात दान टाकलं आणि भावाला विधानसभा निवडणुकीत भव्य दिव्य असा विजय मिळवून दिला. त्याला कारण होतं, जर सरकारला मतदान केलं नाही तर भविष्यात ही योजना बंद होईल असा त्यांचा समज बनला. त्यातच महायुतीने आपल्या जाहीरनाम्यात जर महायुतीचं सरकार आलं तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता आपण 1500वरून 2100 रुपये करू असं जाहीर केलं. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा अख्खा लोंढा महायुतीकडे शिफ्ट झालेला पाहायला मिळाला. पण आता या योजनेचे काही नियम अटी बदलणार आहेत आणि या योजनेतून काही बहिणींना वगळण्यात येणार असल्याची जोरदार चर्चा आहे. 15 ऑक्टोबरपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केलेल्या महिलांना सरसकट प्रति महिना 1500 रुपये मिळाले खरे, पण यासाठी काही बंधनं, मर्यादा आणि अटी सरकारने घालून दिल्या होत्या. आता आचारसंहितेच्या काळापर्यंत केवळ 3 महिन्यात अर्ज केलेल्या 2.5 कोटी महिलांच्या अर्जाची पडताळणी करणं शक्य नव्हतं अशी सबब सांगत आता सरकारने 5 अटी पाळणाऱ्या बहिणींनाच येत्या 1 एप्रिलपासून प्रति महिना 2100 रुपये मिळणार असल्याचे संकेत दिले आहेत. सरकारी स्तरावर सुरू असलेल्या हालचालीनुसार मात्र कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न, घरातील चार चाकी वाहन, 5 एकरपेक्षा अधिक जमीन नसावी, एकाच लाभार्थ्यांना दुसऱ्या इतर शासकीय योजनेचा लाभ घेतलेला नसावा आणि एकाच कुटुंबातील 2पेक्षा अधिक महिलांनी अर्ज केलेले नसावेत. या 5 अटी काटेकोरपणे तपासल्या जाणार आहेत असं समजतं. या अटींमधून पात्र असलेल्या महिलांनाच आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे असं बोललं जातंय. लोकसभा निवडणुकीनंतर राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अशा अनेक योजना जाहीर केल्या होत्या. त्यातील माझी लाडकी बहीण योजना ही जास्त लोकप्रिय ठरली. अर्थात अर्ज करेल त्याला पैसेही मिळाले. मात्र आता तो सरसगट हे लाड बंद होणार आहेत आणि आता त्यासाठी कारणं देताना आचारसंहितेच्या दरम्यान 3 महिन्याच्या काळात कोट्यावधी अर्जांची छाननी शक्य नव्हती असं कारण सरकारकडून पुढं करण्यात आले. खरं तर गरीब आणि गरजू महिलांसाठी असलेल्या या योजनेचा लाभ हा 2.5 लाखांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न तसेच घरात चारचाकी वाहन असलेल्या महिलाही घेत असल्याच्या तक्रारी आल्या होत्या. त्यामुळे सर्व अर्जाची छाननी केली जाणार आहे. त्यानंतर नियमबाह्य अर्ज बाद होणार आहेत अशी माहिती समोर आली आहे. पण एकूणच सरकारच्या निर्णयामुळे 15 ते 20% म्हणजेच जवळपास 35 ते 50 लाख महिलांना या योजनेचे पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे महिलांमध्ये नाराजी पसरण्याची शक्यता आहे. ज्या महिलांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ येथून पुढे मिळणार नाही. एकूणच आता 35 ते 50 लाख महिलांना या गोष्टीचा फटका बसणार असं बोललं जातंय. म्हणजेच या सर्व महिला आता सरकारच्या लाडक्या राहणार नाहीत. तर व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आत्तापर्यंत लाडकी बहीण योजनेचे किती हप्ते मिळाले कमेंटमध्ये नक्की सांगा.